जालना लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी चार जून रोजी होत असून प्रशासनाच्या वतीने संपूर्ण तयारी झाली आहे. सकाळी आठ वाजल्यापासूनच तब्बल चौऱ्याऐंशी टेबलवरती ही मतमोजणी होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पानसाळ यांनी दिली आहे.
M I D C phase थ्रीमध्ये आपलं स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्र आहे. नव्यानं तिथं एक खाजगी जागेमध्ये ते मतमोजणी केंद्र आपण जा अधिग्रहण करून तिथे करतो आहे. सर्व प्रकारची सुरक्षेच्या दृष्टीने, सोयीसुविधेच्या दृष्टीने, कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने ती जागा व्यवस्थित आहे आणि त्या पद्धतीची तिथे तयारी करण्यात आलेली आहे. स्ट्रॉंग रूम देखील अतिशय व्यवस्थितपणे तिथे सिक्युअर करण्यात आले. C C T V, C A P F, S R P F, police असा पूर्ण स्ट्रॉंग रूमच्या भोवती उपाययोजना आहेत आणि काउंटिंग तिथेच बाजूला मोठा हॉल आहे, तिथे काउंटिंग करण्यात येणार आहे. सहा विधानसभा सभा ज्या आहेत जालना मतदारसंघामध्ये, त्या सहा विधानसभा मतदारसंघाचं एकाच हॉलमध्ये त्याच पद्धतीने पोस्टल बॅलेटचं मतमोजणी तिथे होणार आहे. तिथे काउंटिंग एजंटला बसण्याची सुविधा, त्याच पद्धतीने कर्मचाऱ्यांसाठी सगळी बसण्याची सुविधा, मतमोजणी सगळा जो स्टाफ आहे त्यांची सुविधा, अशा पद्धतीचा पूर्ण तयारी जी आहे तर ती प्रशासनाच्या वतीने पूर्ण तयारी झालेली आहे.
किती वाजल्यापासून सुरुवात होणार सर आणि किती कर्मचारी यामध्ये सहभागी?
याच्यामध्ये आपला मतमोजणी ठीक आठ वाजता सुरुवात होईल. सुरुवातीला पोस्टल बॅलेटची मोजणी सुरू होईल आणि अर्ध्या तासानंतर ई व्ही एमची मतमोजणी, अशा पद्धतीने माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे ते टाईमलाईन आहे त्याप्रमाणे मतमोजणी होईल. आपले मतमोजणीसाठी ई व्ही एम मतमोजणीसाठी चौऱ्याऐंशी टेबल आहेत. प्रत्येक टेबलवरती तीन कर्मचारी आणि पोस्टल बॅलेटसाठी दहा टेबल आहेत, तर असे चौऱ्याण्णव टेबल आहेत. एकूण जो स्टाफ याच्यामध्ये अधिकारी कर्मचारी सर्व पकडून तर साधारणतः साडेचारशे ते पाचशे अधिकारी कर्मचारी या मतमोजणीमध्ये नियुक्त कार्य कार्यरत असतील.